मित्र हो, राज्य मंत्रिमंडळाने तुकडेबंदी अधिनियमात सुधारणा करून रखडलेले जमिनीचे व्यवहार सुलभ करण्यास मान्यता दिलेली आहे. त्यामुळे आता तुकडेबंदीखालील जमिनींचे विनाशुल्क नियमितीकरण होणार असून हजारो छोट्या भूखंडधारकांना त्यांच्या जमिनीचा मालकी हक्क मिळणार आहे. आपल्या राज्यात शेतजमिनींचे लहान तुकडे होऊ नयेत आणि किफायतशीर शेतीला प्रोत्साहन मिळावे या उद्देशाने तुकडेबंदी अधिनियम लागू करण्यात आला होता. या कायद्यानुसार जिरायती क्षेत्रासाठी 20 गुंठ्यांपेक्षा कमी तर बागायत क्षेत्रासाठी 10 गुंठ्यांपेक्षा कमी जमिनींची खरेदी विक्री करण्यास मज्जाव होता. मात्र छोट्या भूखंडधारकांना मालकी हक्क मिळवणे, बांधकाम परवाने घेणे आणि रजिस्ट्री करणे कठीण झाले होते. या पार्श्वभूमीवर सातत्याने होत असलेल्या मागणीनंतर आता आपल्या राज्य सरकारने हा कायदा निश्चित केला आहे. त्यानुसार महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत, प्राधिकरण क्षेत्रे तसेच गावठाणालगत 200 ते 500 मीटरपर्यंतचा भाग या निर्णयाच्या कक्षेत येईल. महापालिकांच्या सीमेलगत 2 किलोमीटरपर्यंतचा भाग देखील विचारात घेतला जाणार आहे. या निर्णयामुळे 1 जानेवारी 2025पर्यंत झालेल्या 1 गुंठा आकारापर्यंतच्या तुकड्यांना कायदेशीर मान्यता दिली जाणार आहे. पूर्वी अशा जमिनींच्या नियमितीकरणासाठी बाजार मूल्याच्या 25% शुल्क आकारले जात होते. त्यानंतर डिसेंबर 2023च्या अधिवेशनात हे शुल्क 5% आणण्यात आले. मात्र आता या योजनेस पुरेसा प्रतिसाद मिळाला नसल्याने विनाशुल्क नियमितीकरण करता येणार आहे. त्यामुळे 50 लाखांहून अधिक कुटुंबांना याचा फायदा होईल. आता मित्र हो, या निर्णयामुळे नेमके फायदे कोणते? तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे या छोट्या भूखंडधारकांना विनाशुल्क जमिनीची नोंदणी करता येणार आहे. मालकी हक्क मिळाल्यामुळे मालमत्तेचे बाजार मूल्य वाढणार आहे. लहान भूखंडावर बांधकाम परवानगी घेणे शक्य होईल. मालमत्ता ही नोंदणीकृत असल्याने बँका तारण म्हणून स्वीकारतील. तसेच संबंधित भूखंडावर बँक कर्ज मिळणे सोपे होईल. भूखंडधारकाच्या कुटुंबातील हिस्से कायदेशीरपणे नोंदवता येतील. नागरी भागात लहान भूखंड विकत घेणे सोपे होणार आणि रहिवासी क्षेत्रात 1 गुंठ्यापर्यंत जमिनीचा तुकडा करता येणार. असे एक ना अनेक फायदे या निर्णयामुळे होणार आहेत. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तसंच आमच्या Shasan Nirnay GR या चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. धन्यवाद.